स्वातंत्र्याच्या लढ्यात अनेकांनी आपले प्राण गमावले. मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या लढ्यात देखील अनेकांनी बलिदान दिले. या लढ्यात शहीद झालेल्या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी सतरा सप्टेंबर रोजी त्यांच्या स्मृती स्मारकावर ध्वजारोहण केलं जातं. नांदेडमध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त शहरातील हुतात्मा स्मारक या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी काही ओबीसी नेते व कार्यकर्ते जात असताना त्यांना पोलिसांनी रोखले. नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री या कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी पालकमंत्री यांना विविध मागण्यांबाबत प्रश्न विचारण्यासाठी ओबीसी नेते गोविंद गोपालपल्ले व कालिदास सचिन चंद्र जंगिलवाड यांच्या नेतृत्वात काही कार्यकर्ते स्मारकाकडे जात होते. दरम्यान पोलिसांनी या कार्यकर्त्यांना अडवले. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर कार्यकर्त्यांनी आपल्या मागण्या निदर्शनाद्वारे प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, नांदेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.